काय सांगा? हा, मला सांगा, मला सांगा. आता त्याचं मी हे तिला सांगते की मला ते कळलं तिच्या मनातलं की तिला काय सांगायचं आहे. ती तिच्या वडिलांना विचारत होती की मला सांगा, मला सांगा, मी कोणत्या झाडाखाली सापडले होते. आणि ती 2 डिसेंबर 2016 या रोजी आम्ही गार्डनमध्ये जाताना आम्हाला वडाच्या झाडाखाली सापडली होती. जर तिला आज बी वडाच्या झाडाविषयी माहिती विचारली तर ती सांगू शकते, कारण की तिचे पहिले आईवडील तिला वडाच्या झाडाखाली सोडून गेलते. लहानपणापासून ती तिथेच राहिली. 2016मध्ये आम्हाला ती सापडली. त्याच्यानंतर आम्ही तिचं सगळं पाळपोच केलं. आता तिला नाही हो,
पाळलं पोषण. अरे पाळपोष केलं.
आता पुढं तिला वडाच्या झाडाविषयी माहिती विचारली तर कधी पण तिला जर जनरल नॉलेजचा क्वेश्चन विचारायचा असेल तर ती असंच विचारते की वडाचं झाड किती वर्ष टिकतं किंवा कोणतं झाड सगळ्यात जास्त टिकतं.
सगळ्यात
आता हे इतकंच प्रश्न तिला जनरल नॉलेजचे हे दोनच प्रश्न येतात.
काय येतात?
त्याचं उत्तर फक्त वडाचं झाड आणि दुसऱ्याचं हजार, म्हणजेच वडाचं झाड 1000 वर्ष टिकतं. हे तिला जेव्हा कळलं तेव्हा तिचे आईवडील, पहिले आईवडील तिचे तिथे त्याला सोडून गेलते. पहिले म्हणजे तिचे तेच आई वडील आहेत, तिथे फक्त ती राहिलाय, पण हे तिला माहित नव्हतं. आता तिला आठवण यायला लागली थोडी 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 आठवण आली की तिचं थोडंसं अंगात येतच.
आदू लागल, आदू लागल, आदू लागल, आदू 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 लागल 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 लागल.
मेले का बाय मी.
आणि जीव मारून टाकतो, जीव मारून टाकते. वडाच्या खाली तुझी लाश टाकते, लाश.
ऐ ऐ.
आता मला तुम्ही सांगा, म्हणजे हिला काही शोभतं का?
वडाच्या खाली, झाडाच्या खाली लाश टाकते, लाश.
मी माझ्या आईवडिलांची सख्खी मुलगी आहे
हो.
सख्खी नाही, सावत्र.
आणि ही मुलगी सापडलेली झाडाखालची कोण भिकार तोंडाची बेघरली ही अशी मुलगी आहे
सावत्र म्हणायची, सावत्र.
बेघर.
वेड्यासारखी. आणि ही मला सांगती की तुला मी वडाच्या झाडाखाली पुरेल, म्हणजे थोडीस ते थोडी सुद्धा तिला लाज वाटत नाही. म्हणजे माझ्याच घरी येऊन मलाच तसं बोलायला म्हणजे काही थोडी लाज शरम काही वाटते का तिला?
ए आदू आदू आदू.
तरी पण मी माझ्या आईवडिलांना मी सांगितलं की तुमचं नाव, तुमचं आडनाव सगळं आपण हिला अर्पण करू, पण तरी पण तिला काही समजत नाही. तरी पण मलाच वाटते, म्हणजे थोडी तरी तुम्हाला लाज, हिला लाज वाटते का असं तुम्हाला तरी वाटतंय का सांगा.
व्हिडिओ मध्ये इतके प्रेमळ म्हणते आणि मला घरचं इतकं काम सांगती, नोकरांनी मला बनवून ठेवलंय. उगाच यांच्या पैसे आले डुकरापाशी, डुकरीन मला दररोज मारिती.
तुम्हाला माहिती का लहानपणी हिला बोलता येत नव्हतं.
जीव मारून टाकती एका दिवशी, अशी जीव मारून टाकेन हिला मी.
लहानपणी हिला बोलता येत नव्हतं. जेव्हा आम्हाला वडाच्या झाडाखाली सापडली तेव्हा आम्ही तिला उचलून नेलो. तिने चांगलं रडायला पाहिजे, हसायला पाहिजे, thank you काही म्हणायला पाहिजे ना. जाऊ द्या बाबा, हिला बोलता येत नाही म्हणून सोडून दिलं. तर ती वरची वर शिव्याच द्यायला लागली जन्माला जन्माला.
चपात घेऊन बोलायचं शिकणार होती का लहान?
बघा, अशी बोलते. म्हणजे जन्माला जन्माला काय म्हणली ती माहित का? तुझ्या बापाने सांगितलं होतं का मला आण? म्हणजे जेव्हा बोलायला शिकली की ती तेवढं तेवढं पहिलं वाक्य.
बापरे. बापरे.
अशी म्हणती ती.
डुकरा, तुला धरूनच मारेन, बोट असा चुलीतच घालीन मी तुला, तोडून चुलीत घालून टाकून राख करीन तुझ्या बोटाची त्या.
म्हणजे थोडी तरी लाज वाटते का तिला? आणि तिची सगळी फी, शाळेची फी, सगळं कपड्याची फी, सगळी सगळी आम्हीच भरवतो, तरी पण ती मला वापस बोलती. म्हणजे तुम्हाला तरी काही म्हणजे तुम्हाला तरी बघा काही वाटतं का?
नाही बोललं पाहिजे.
ऐ, नीट बोला तुम्ही.
तिने तसं बोलायला पाहिजे का मला? म्हणजे बघा, ती जशी बोलती जसं काय मी झाडाखाली सापडली आणि ती यांची मुलगी आहे अशी बोलत.
नाही, असं नाही केलं.
मी त्यांची मुलगी काही आता सांगा तुम्ही मला.
तू आहेस तू.
आणि कशी बोलत ही तोंड वासून.
नाही बोललं पाहिजे तिने. तिला कळतच नाही आणखीन पण कस काय?
हे तो हे कानातले आहेत ना, हे सुद्धा आमचेच आहेत. ही जेव्हा जन्मली होती ना, तिच्या अंगात कपडे सुद्धा नव्हते. म्हणजे एक सोन्याची कानातली तर लांबचीच गोष्ट राहिली.
अरे यार.
जशी जन्मली.